नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? पहा, महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन एकोणीसशे शहाण्णव या वर्षापासून महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, घुमर हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित? घुमर हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, घुमर हे बघा लोकनृत्य राजस्थान या राज्यात संबंधित या ठिकाणी लोकनृत्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा पहा, आशिया खंडामधला अतिशय मानाचा प्रति नोबेल पुरस्कार म्हणून कोणता पुरस्कार हा ओळखला जातो? आशिया खंडामधला अतिशय मानाचा प्रति नोबेल पुरस्कार म्हणून कोणता पुरस्कार हा ओळखला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, रमन मॅग्सेसे पुरस्कार बघा आशिया खंडामधला अतिशय मानाचा प्रति नोबेल पुरस्कार म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. बघा, प्रश्न क्रमांक चौथा पहा, सूर्य हा वायू खालीलपैकी कोणत्या वायू सूर्य हा खालीलपैकी कोणत्या वायूपासून बनलेला आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, सूर्य हा खालीलपैकी कोणत्या वायूपासून बनलेला आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हायड्रोजन आणि हेलियम या वायूपासून बघा सूर्य या ठिकाणी प्रामुख्याने बनलेला आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महात्मा गांधी यांनी मजूर महाजन संघ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केली? बघा, महात्मा गांधी यांनी मजूर महाजन संघ यांची स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, अहमदाबाद या ठिकाणी पहा महात्मा गांधी यांनी मजूर महाजन संघाची स्थापनाही केली होती. बघा, अंगणवाडी भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आलेलं आहे. पुस्तकाचं नाव पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना व सर्व कायदे असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्वांचे प्रश्न बघा या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. बघा, आतापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका समावेश या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये केलेला आहे.
बघा लेखन व संकलन पहा विकास चिंदाळकर सर, पवन देशपांडे सर, सचिन कुरुंदकर सर या सर्वांनी बघा लेखन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. बघा एकाच पुस्तकामधून बघा संपूर्ण तांत्रिक ऐंशी गुणाची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी या ठिकाणी तयारी होणार आहे. हे पुस्तक बघा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या या ठिकाणी पुस्तक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पुस्तक घ्यायचं असेल तर या बघा पुस्तकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुस्तक हे घेऊ शकता. आणि बघा जर तुम्हाला या ठिकाणी बघा पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या या ठिकाणी बुक स्टॉलवर या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी अवेलेबल आहे. क्रमांक सातवा पहा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत ही क्रांतिकारक बघा क्रांतिकारक बघा संघटनेची स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील. बघा नाशिक या ठिकाणी पहा स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत बघा संघटना नाशिक या ठिकाणी स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक आठवा पहा, माउंट बॅटन योजना खालीलपैकी कोणत्या दिवशी जाहीर करण्यात आली? बघा माउंट बॅटन ही योजना खालीलपैकी कोणत्या दिवशी जाहीर करण्यात आलेली योजना माउंट बॅटन योजना. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, सन एकोणीसशे पस्तीस मध्ये वर्धा या ठिकाणी महात्मा गांधी यांनी कोणता आश्रम स्थापन केला? बघा सन एकोणीसशे पस्तीस मध्ये पहा वर्धा या ठिकाणी महात्मा गांधी यांनी कोणता आश्रम स्थापन केला होता? बघा सेवाग्राम आश्रम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महारा खालीलपैकी कोणते स्थान पहा महाराष्ट्रामधलं ऊर्जा निर्मिती केंद्र नाही? बघा या ठिकाणी चार ठिकाणे आहेत, खालीलपैकी कोणतं एक ठिकाण बघा ऊर्जा निर्मिती केंद्र नाही? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन राहील, अंबरनाथ या ठिकाणी बघा ऊर्जा निर्मिती केंद्र नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंदमान निकोबार या बेटाची राजधानी खालीलपैकी कोण? अंदमान आणि निकोबार या बेटाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा एक पोर्ट ब्लेअर बघा अंदमान आणि निकोबार पोर्ट ब्लेअर यांची या ठिकाणी राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समान नागरिक कायदा यांची तरतूद भारतीय संविधानामध्ये खालीलपैकी कोणत्या भागामध्ये? बघा समान नागरिक कायदा यांची तरतूद भारतीय संविधानामध्ये खालीलपैकी कोणत्या भागामध्ये करण्यात आलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील मार्गदर्शक तत्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संसदेचे बघा एका वर्षामधून कमीत कमी किती अधिवेशने बोलवणे राष्ट्रपतीवर बंधनकारक असते? बघा संसदेचे बघा एका वर्षामधून बघा दोन अधिवेशने बघा बोलवणे बघा राष्ट्रपतीवर या ठिकाणी बंधनकारक असते. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमधला? बघा स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमधला तो विषय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी राज्य सूची या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बलवंतराय मेहता समितीने आपला अहवाल खालीलपैकी केव्हा सादर केला? बलवंतराय मेहता या समितीने बघा आपला अहवाल खालीलपैकी केव्हा सादर केला होता? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार चोवीस नोव्हेंबर सन एकोणीसशे सत्तावन्नला बघा बलवंतराय मेहता समितीने आपला अहवाल या ठिकाणी सादर केला होता. क्रमांक सोळावा पहा, कायद्यासमोर बघा समान हे तत्व खालीलपैकी कोणाला लागू होत नाही? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे राष्ट्रपती यांना लागू होत नाही. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खंड वहनाचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला? बघा खंड वहनाचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला तो सिद्धांत आहे खंड वहनाचा सिद्धांत. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे अल्फ्रेड वेगनर. बघा या शास्त्रज्ञांनी पहा खंड वहनाचा सिद्धांत या ठिकाणी मांडलेला तो सिद्धांत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये बघा लोकसंख्येने सर्वात लहान राज्य खालील देशामध्ये पहा लोकसंख्येने सर्वात लहान राज्य कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन सिक्कीम बघा हे राज्य देशामध्ये लोकसंख्येने सर्वात लहान राज्य आहे. बघा प्रश्न क्रमांक बघा, किसान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? किसान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील तेवीस डिसेंबर बघा या दिवशी किसान दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राष्ट्रध्वज यामधला बघा केसरी हा रंग खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील केसरी हा रंग बघा साहस आणि त्याग यांचे या ठिकाणी प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामधील बघा लोकसंख्या खालीलपैकी किती कोटी होती? बघा सन दोन हजार अकराच्या बघा जनगणनेनुसार बघा महाराष्ट्राची लोकसंख्या बघा अकरा कोटी या ठिकाणी महाराष्ट्राची लोकसंख्या होती. प्रश्न क्रमांक बावीस पहा, कानपूर वाराणसी ही शहरे कोणत्या नदीच्या कानपूर आणि वाराणसी ही शहरे कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा कानपूर आणि वाराणसी बघा ही शहरे गंगा नदीच्या काठी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेरियार बघा हे हत्तींसाठी बघा प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा पेरियार बघा हे हत्तींसाठी बघा प्रसिद्ध बघा असलेलं अभयारण्य पहा बघा या ठिकाणी केरळ या राज्यामधलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ब्रह्मगिरी बघा ब्रह्मगिरी कर्नाटक या ठिकाणी कोण बघा ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी कोणती नदी ही उगम पावते? बघा ब्रह्मगिरी बघा कुर्ग कर्नाटक या ठिकाणी बघा कावेरी ही नदी या ठिकाणी उगम पावते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंदनाचे बघा सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? चंदनाचे बघा सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? बघा चंदनाचं बघा सर्वाधिक उत्पादन पहा कर्नाटक या राज्यामध्ये होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिवसमुद्रम हा धबधबा कोणत्या नदीवरचा धबधबा आहे? शिवसमुद्रम हा धबधबा कोणत्या नदीवरचा धबधबा आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, शिव समुद्रम हा धबधबा बघा कावेरी या नदीवरचा तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? बघा महाराष्ट्रामध्ये बघा लोकसंख्येची बघा सर्वात कमी घनता बघा गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बघा लोकसंख्येची बघा घनता सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भारतामध्ये बघा हिवाळी पर्जन्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त बघा हिवाळी पर्जन्य हे होत असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो बघा दोन राहील, तामिळनाडू या राज्यामध्ये बघा सर्वात जास्त हिवाळी पर्जन्य या ठिकाणी होत असते. प्रश्न क्रमांक वीस पहा, महाराष्ट्र राज्याचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? महाराष्ट्र राज्याचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नऊ या ठिकाणी कृषी हवामान विभाग आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा चले जाव चळवळ सन एकोणीसशे बेचाळीस बरोबर आहे, असहकार चळवळ सन एकोणीसशे वीस बरोबर आहे, पुणे करार सन एकोणीसशे बत्तीस बरोबर आहे, सविनय कायदेभंग चळवळ सन एकोणीसशे पस्तीस बघा या ठिकाणी चुकीची जोडी असेल. सविनय कायदेभंग बघा ही चळवळ सन एकोणीसशे तीस या ठिकाणी चळवळ होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपतींना भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार म्हणजेच दयेचा अधिकार हा प्राप्त आहे? राष्ट्रपतींना दयेचा अधिकार म्हणजेच माफीचा अधिकार कोणत्या कलमानुसार असतो? बघा कलम बहात्तर नुसार या ठिकाणी माफीचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, कान्हा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कान्हा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा कान्हा राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्योटो प्रोटोकॉल खालीलपैकी कशा क्योटो प्रोटोकॉल खालीलपैकी कशा संबंधित आहे? क्योटो प्रोटोकॉल बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, वातावरणामधला बदल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, डेव्हिड बेकहम हा खेळाडू कोणत्या खेळासंबंधीचा खेळाडू आहे? बघा फुटबॉल खेळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कशामध्ये तंतुमय मूळ असतात? खालीलपैकी कशामध्ये तंतुमय मूळ असतात?
बघा कापसामध्ये या ठिकाणी तंतुमय मूळ असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाजीपूर राधानगरी हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी? बघा दाजीपूर राधानगरी हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, गवे या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुंभारली हा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडणारा घाट आहे? कुंभारली हा घाट पुढीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडणारा घाट आहे? बघा कराड ते चिपळूण या दोन शहरांना बघा कुंभारली घाट या ठिकाणी जोडणारा घाट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुर्रा मेहसाणा सुरती या पुढीलपैकी कशाच्या जाती आहेत? मुर्रा मेहसाणा सुरती या पुढीलपैकी कशाच्या जाती आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, म्हैस या ठिकाणी यांच्या जाती आहेत. बघा या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा अलिबाग कलिंगड बरोबर आहे, सांगली द्राक्ष बरोबर आहे, वसई केळी बरोबर आहे, राजेवाडी संत्री. बघा राजेवाडी हे ठिकाण अंजीर या फळासाठी या ठिकाणी प्रसिद्ध, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी चुकीची जोडी असेल. बघा प्रश्न क्रमांक चौतीस पहा, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारा अविकारी शब्द त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या शब्दांना कोणते शब्द म्हणतात? तर त्यांना उभयान्वयी अव्यय या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बघा, सजीवाच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र पुढीलपैकी बघा सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते शास्त्र आहे? बघा ॲनाटॉमी हे शास्त्र बघा सजीवाच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सेन्सेक्स हे पुढीलपैकी बघा सेन्सेक्स हे पुढीलपैकी काय आहे? बघा सेन्सेक्स हे बघा शेअर बाजार निर्देशांक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आगा खान हा कप खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा? बघा आगा खान हा कप कोणत्या खेळासंबंधीचा कप आहे? बघा आगा खान हा कप हॉकी या खेळासंबंधीचा कप आहे. प्रश्न क्रमांक बघा, झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा आनंद यादव या ठिकाणी झोंबी या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा प्रश्न क्रमांक बघा, राजवाड्यांचे शहर म्हणून खालीलपैकी कोणते शहर या ठिकाणी ओळ राजवाड्यांचे शहर म्हणून कोणते शहर हे ओळखतात? राजवाड्यांचे शहर. बघा कोलकाता हे शहर बघा राजवाड्यांचे शहर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना बघा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नास या दिवशी बघा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. बघा राष्ट्रपतींना बघा पदभ्रष्ट करण्याचा अधिकार खालीलपैकी बघा राष्ट्रपतींना बघा पदभ्रष्ट करण्याचा अधिकार कोणाला असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, संसदेला या ठिकाणी राष्ट्रपतीला पदभ्रष्ट करण्याचा अधिकार असतो.
बघा, पंतप्रधान हा पुढीलपैकी कोणत्या सभागृहाचा नेता असतो? पंतप्रधान कोणत्या सभागृहाचा नेता असतो? बघा, पंतप्रधान हे लोकसभेचे या ठिकाणी नेते असतात. बघा, संवाद कौमुदी या पाक्षिकामधून सतीप्रथेविरुद्ध लिखाण खालीलपैकी कोण? संवाद कौमुदी या पाक्षिकामधून सतीप्रथेविरुद्ध लिखाण खालीलपैकी कोणी केले होते? बघा, राजाराम मोहन राय यांनी लिखाण हे केले होते. बघा, प्रश्न क्रमांक पुढे सतीश धवन अंतराळ केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सतीश धवन हे अंतराळ केंद्र कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, आंध्र प्रदेश राज्यामध्ये आहे.